नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागील आठवड्यातील राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागील आठवड्यात राज्यातील तुरीच्या बाजारभावात चढ उतार बघायला मिळालेले असून त्यामध्ये अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजारभावात जबरदस्त तेजी बघायला मिळालेली आहे. आणि मित्रांनो, काल 7800 रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल तुरीला अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला असून मागील आठवड्यात 250 ते 300 रुपयाची वाढ या बाजार समितीच्या तुरीच्या बाजारभावात बघायला मिळालेली आहे. उर्वरित राज्यामध्ये देखील काही ठिकाणी 150 ते 200 रुपयांची वाढ बघायला मिळालेली असून आगामी काळामध्ये आणखी तुरीच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता आहे. जसं जसं तुरीची आवक कमी होत जाईल तसे तशी भाव सुधारण्याची देखील शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये तुरीला मागच्या आठवड्यामध्ये काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये आवक आलेली होती जवळपास 15,000 क्विंटलची. सर्वसाधारण दर होते मित्रांनो या ठिकाणी सरासरी 6,200 ते 6,500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर होते 6,900 ते 7,800 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6,300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. या ठिकाणी आवक आलेली होती जवळपास 3,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6,500 ते 6,800 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7,100 ते 7,300 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,800 ते 7,000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर तूरलाल. आवक आलेली होती जवळपास 1,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6,000 ते 6,200 रुपये, जास्तीत जास्त दर 6,800 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,700 ते 6,950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा तूरलाल. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 1,100 ते 1,200 क्विंटलची. कमीत कमी दर 5,000 रुपये ते 5,500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6,551 ते या ठिकाणी 7,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 5,585 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती जवळपास 4,500 क्विंटलची. लाल तुरीची कमीत कमी दर निघालेले होते 6,700 ते 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर 7,200 ते 7,435 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,900 ते 7,100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो जवळपास 10,000 क्विंटलची. कमीत कमी दर होते 6,200 ते 6,400 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7,100 ते 7,385 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6,950 ते 7,000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो 8,000 क्विंटलची. कमीत कमी दर होते 6,700 ते 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर 7,200 ते 7,475 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 7,025 ते 7,100 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती जवळपास 2,000 85 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7520 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर, आवक आलेली होती मित्रांनो 850 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले होते 7000 रुपये ते 7200 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती धरणगाव, तूर लाल, आवक आलेली होती 150 ते 200 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले होते 6600 ते 700 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6550 रुपये. त्यानंतर बाजार समिती कंधार, तूर लाल, आवक आलेली होती 125 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी चांगले होते 7300 ते 7585 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धाराशिव, आवक आलेली होती 35 ते 50 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 6941 रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, तूर लाल, आवक आलेली होती 800 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7210, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरी अरब. मित्रांनो या ठिकाणी लाल तुरीची 450 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6515 रुपये, जास्तीत जास्त दर होते 7005 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 ते 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे या ठिकाणी पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती या ठिकाणी 85 ते 140 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर या ठिकाणी 6610 रुपये, जास्तीत जास्त दर 6955 ते 7100 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळकोट, आवक आलेली होती मित्रांनो जवळपास 950 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये ते जास्तीत जास्त दर 7700 ते 7785 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेले होते, तर सर्वसाधारण दर 7650 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती मित्रांनो 2500 क्विंटलची, कमीत कमी दर होते 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती 9500 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7355 ते 7555 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा, आवक आलेली होती मित्रांनो 13,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6075 ते जास्तीत जास्त दर 7300 ते 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर 6688 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7230 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दावण केडगाव. आवक आलेली होती मित्रांनो 850 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 ते 6000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर निघालेले आहे 6100 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6800 ते 6885 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम. आवक आलेली होती मित्रांनो 2200 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6850 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती 650 क्विंटलची. कमीत कमी दर 6555 रुपये, जास्तीत जास्त दर होते 6900 ते 7300 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7028 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कळमेश्वर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 1850 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले होते 7040 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. आवक आलेली होती 1400 क्विंटलपर्यंत. तूर लोकल कमीत कमी दर 6750 ते 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7125 ते 7300 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6925 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 550 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 ते 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 ते 7380 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6588 रुपये. त्यानंतर शेवगाव भोदेगाव कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7000 ते 7100, सर्वसाधारण दर 7000. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा, तूर पांढरी. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 2800 क्विंटलची. कमीत कमी दर 6900, सर्वसाधारण दर 7151 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7261 ते 7400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी अहिल्यानगर, तूर लोकल. आवक आलेली होती जवळपास 850 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये ते 4580 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5450 ते 5600 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदेड. कमीत कमी दर 6445 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 6885 रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो मागच्या आठवड्यात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.